भरपूर द्राक्ष शेतकऱ्यांची अशी मानसिकता तयार झाली आहे की आपण फक्त युरोप आणि अमेरिका इतर देशांनाच आपण ऑर्गॅनिक किंवा सेंद्रिय किंवा केमिकल फ्री द्राक्ष द्यायची. तर अशा काही लोकांची मानसिकता तयार झालेली आहे की आपल्या ज्या काही नाशिकचा ग्राहक असेल, महाराष्ट्राचा ग्राहक असेल, देशाचा ग्राहक आहे, या ग्राहकाला सुद्धा आपले ऑर्गॅनिक द्राक्ष आणि केमिकल फ्री द्राक्ष पोचले पाहिजे. तर यासाठी सुद्धा भरपूर शेतकरी काम करत आहेत आणि कोणतेही केमिकल्स ते ठेवण्याचा प्रयत्न नसतो त्यांचा आणि कोणते केमिकल्स त्याच्यामध्ये येत नाहीत. तर म्हणून जे काही कोणी मला ऐकत असतील आणि ज्यांच्यामध्ये तो गैरसमज असेल तो गैरसमज नक्कीच काढून टाका, कारण की द्राक्षामध्ये तेवढे केमिकल्स अलीकडे वापरले जात नाही, कारण की त्याच्यावरती भरपूर अशा मर्यादा आलेल्या आहेत. आजपासून एकच नारा,
द्राक्ष खा,
निरोगी राहा,
द्राक्ष खा.
निरोगी राहा.